खासदार माजी खासदार विलासभाऊ मुत्तेमवार या सभेला संबोधित करतील. थोड्याच वेळात विकासभाऊ ठाकरे इथे येणार आहे.
विकास भाऊ, हॅलो, विकास भाऊ, हॅलो. आपले उमेदवार विकास भाऊ ठाकरे थोड्याच वेळात इथे येत आहेत. त्याच्यानंतर अजून दोन सभा आहे, म्हणून बाकीच्या सर्व सन्माननीय नेत्यांची माफी मागून मी त्यांना विनंती केली की मला बोलू द्या आणि दुसऱ्या सभेला जाऊ द्या. मंचावर उपस्थित काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि कम्युनिस्ट पार्टीचे आणि आघाडीतील सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते, आमचे माजी नगरसेवक आणि या ठिकाणी उपस्थित या क्षेत्रातील चंद्रमणी नगरातील बंधू भगिनी आणि माझे युवक मित्र मित्रो, एकोणवीस तारखेला आपल्या देशाची अठरावी निवडणूक होऊन राहिलेली आहे. आतापर्यंत सतरा वेळा देशाची निवडणूक झाली, ही अठरावी आहे. आणि नागपूरचा जर इतिहास सांगायचा असेल तर या सतरा पैकी तेरा वेळा काँग्रेस पक्षाला या नागपूरच्या जनतेने निवडून दिलेला आहे. एकदा जामवंतरावजी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये आले, एकदा काँग्रेस एकदा काँग्रेसमुळेही आले. बनवारीलालजी ते दोनदा आपल्या पक्ष आमच्या काँग्रेस पक्षाचे होते आणि त्यांचा संबंध काँग्रेसवाल्यांशी होता, म्हणून बीजेपी मधून पहिल्यांदा शहाण्णव मध्ये निवडून आले आणि आता गडकरी साहेब दोनदा आले, म्हणजे भाजपा तीनदा, एकदा जामवंतरावजी आणि तेरा वेळा काँग्रेस निवडून आलेली आहे. मित्रो, हा जो मतदारसंघ आहे या ठिकाणी धर्मनिरपेक्ष मतांचे लोक आहेत. बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आहे. माझ्यापूर्वी आमच्या माजी आमदार प्रकाश भाऊ गजभिये यांनी अतिशय चांगल्या रीतीने आपल्याला संविधानाबद्दल आणि आज संविधानाला घेऊन या देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण निर्माण करून करण्याचा प्रयत्न होऊन राहिलेला आहे आणि चोर पावलांनी कुठेतरी संविधान बदलण्याचं, संविधानाचं महत्व कमी करण्याचं आणि जे धर्मनिरपेक्ष संविधान आमच्या देशातील नेत्यांनी, घटनाकारांनी आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे, ज्या धर्मनिरपेक्ष संविधानामुळे या देशाचा कारभार आज सत्तर वर्षापर्यंत चालला, ज्या संविधानामुळे चौदा मध्ये आजचे प्रधानमंत्री आणि त्यांचा पक्ष सत्तेमध्ये आला, आता ते संविधान धर्मनिरपेक्ष नको तर एका विचाराचं, एका धर्माला मानणारं असं संविधान आम्हाला निर्माण करायचं आहे. अशा प्रकारची भाषा आता भाजपाचे खासदार बोलायला लागलेले आहे. मग ते जयंत हेगडे असतील ते बोलले, ज्योती मिर्धा दुसरी खासदार ती बोलली. आणि म्हणूनच मी म्हटलं की चोर पावलांनी हा विचार त्यांच्या समोर येऊन राहिलेला आहे. आणि म्हणून तुम्ही मतदार म्हणून या धर्मनिरपेक्ष संविधानामुळे या देशाची प्रगती झाली. आणि मित्रो, हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, ईसाई आपण सत्तर वर्षापासून गुन्ह्या गोविंदाने राहून राहिलेलो. कोणी कुणाचा धर्म विचारला नाही, कोणी कुणाची जात विचारली नाही. एवढं मजबूत, एवढं सशक्त आपलं संविधान, पण नाही, या संविधानामध्ये दोष आहे. हे संविधान मनुस्मृतीला मानणारा पाहिजे, चातुर्वर्ण समाजाला त्या विचाराला मानणारं पाहिजे. अशा प्रकारचे प्रयत्न होऊन राहिलेले आहेत. आणि ते तुम्ही या देशाचे मालक मतदार म्हणून, कारण की हा मोठा मत मोठा अधिकार तुम्हाला मिळालेला आहे. एकोणीस तारखेनंतर या अधिकाराचा काही उपयोग नाही पाच वर्षापर्यंत. स्त्रियांना आणि पुरुषांना समान अधिकार आहे, गरीबाला आणि श्रीमंताला हा समान अधिकार आहे आणि तो आपण वापरला पाहिजे, अशी ही निवडणूक आहे. मित्रांनो, या दहा वर्षामध्ये या मोदींनी त्यांच्या पक्षांनी देशाचं वाटोळं केलेलं आहे. मी का वाटोळं केलंय म्हणून राहिलो, मी जबाबदार व्यक्ती आहे. सात वेळा लोकसभेत आपल्या आशीर्वादाने गेलेला, दोनदा केंद्रीय मंत्री होतो आणि म्हणून मी तुम्हाला सांगून राहिलेला आहो, दोन हजार चौदा मध्ये या देशावर फक्त पंचावन्न कोटी लक्ष डॉलर एवढं कर्ज होतं आणि आज दोन हजार चोवीस मध्ये तेच कर्ज पाच पट सव्वा दोनशे लाख कोटी डॉलर एवढं कर्ज आपल्या देशामध्ये आहे. म्हणजे इथे बसलेले आणि या देशामध्ये जसे नागरिक आहे, प्रत्येकावर एक लाख तीस हजार रुपयाचं कर्ज आहे. एक लाख तीस हजार रुपयाचं कर्ज, आपण कर्जबाजारी झालेला आहोत. आणि मोदी म्हणतात की आत्मनिर्भर भारत देश पांच ट्रिलियन इकोनॉमी की तरफ जा रहा है. पाच एकर पाच ट्रिलियन इकोनॉमी, ज्या देशामध्ये तुम्ही सांगता मोठ्या अभिमानाने की इस देश की अस्सी करोड़ जनता को मैं पांच किलो अनाज देता हूं. ज्या देशातल्या जनतेला ऐंशी कोटी तुम्ही पाच किलो अनाज देतात आणि तो देश आत्मनिर्भर. ज्या देशावर सव्वा दोनशे लक्ष कोटी डॉलर इतकं कर्ज आहे तो देश आत्म आत्मनिर्भर और वर्ल्ड लीडर बनने जा रहे हैं. भारत वर्ल्ड लीडर बनने जा रहा है. असा कर्जबाजारी असलेला देश वर्ल्ड लीडर बनतो. अरे पाकिस्तान बुडालेला आहे, अफगाणिस्तान बुडालेला आहे, नेपाळ बुडालेला आहे आणि श्रीलंका श्रीलंका का बर्बाद झाला? त्याच्यावर कर्ज होतो म्हणून बर्बाद झाला. आणि तुम्ही कशामध्ये पैसे खर्च केले? तुम्ही त्या पंधरा लाख कोटी रुपये तुम्ही त्या आपल्या मित्रांचे, या देशामधल्या उद्योगपतींचे कमी केले. आपल्या देशातले शेतकरी मागच्या दोन वर्षापूर्वी दीड वर्षपर्यंत त्या दिल्लीच्या सीमेवर, पंजाबच्या सीमेवर आणि हरियाणाच्या सीमेवर बसले होते. पाचशे सत्तर शेतकऱ्यांचा तिथे तिथे मृत्यू झाला. पण तुम्ही एम एस पी दिली नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. आणि आज पुन्हा या तीन महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी जेव्हा आंदोलन केलं, मित्रो, या देशाच्या इतिहासामध्ये आमच्या देशाचा प्रधानमंत्री कसा वागतो? त्यांच्यासाठी बुलडोजर आणले, त्यांच्यासाठी एवढे मोठे खिळे लावलेले रस्ते केले, आडवे केले, तिथे त्याची वाट रोखली. आणि ते जेव्हा यायला लागले तिथले पंजाबी, हरियाणाचे लोक, जाट लोक, गुजर लोक, तर त्यांच्यावर अश्रुधूर नाही सोडला. त्यांच्यावर जे आपल्या सीमेवर पाकिस्तान आणि चीनच्या वेळेला त्या सैन्यांना घाबरण्यासाठी जे छर्रे मारतात ते छर्रे त्या आपल्या शेतकऱ्यांवर मारले. आणि तो प्रधानमंत्री म्हणतो की मी या देशाचा लोकप्रिय प्रधानमंत्री आहे. लोकशाही नाही. अशा रीतीने तुम्ही बर्बरतापूर्ण व्यवहार करून या देशामध्ये तुमच्या विरोधामध्ये जो उभा राहील त्याच्या विरोधामध्ये तुम्ही कारवाई करा. विरोधी पक्षाच्या लोकांना खोटे तुम्ही आरोप लावता आणि त्याला तुम्ही त्याला जेलमध्ये टाकता. आमचे आपल्या जवळचे बिचारे अनिल देशमुख या राज्याचे ते गृहमंत्री होते, त्यांच्यावर खोटा आरोप कोणी लावला? त्यांच्याच एका पोलीस कमिशनरनी. आणि शंभर कोटी या अनिल देशमुखनी मला मागितले म्हणून चौदा महिने तो माणूस जेलमध्ये राहिला. आणि त्यानंतर जेव्हा बाहेर आला, कोर्टाने त्यांना विचारलं, त्या पोलीस कमिशनरला की तुम्ही कसा का आरोप लावला, तर तो म्हणाला की माझ्या कानावर आलं, अशी चर्चा होती म्हणून मी आरोप लावला. मित्रो, एका माणसाचं करिअर खराब करण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तुम्हाला असं ऐकायला आलं आणि तुम्ही त्याला जेलमध्ये टाकून दिलं चौदा महिने. या या देशाच्या सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये नाही टाकलं, पण या देशाचे दोन इलेक्टेड मुख्यमंत्री, एक तो सोरेन झारखंडचा आणि दुसरा त्या दिल्लीचे केजरीवाल. का त्या केजरीवाल बरोबर तीनदा तुमचे इलेक्शन झाले, तुम्हाला यश नाही मिळालं, तीनदा त्यांचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि असं आलं टू थर्ड पेक्षा जास्त, सत्तर पैकी सदुसष्ट त्याचे आमदार आणि तीन फक्त बीजेपीचे. तुमच्या विरोधामध्ये जो उभा राहतो त्याचा तुम्ही असा सूड घेता आणि त्याला जेलमध्ये टाकता. त्या सोरेनचा तुम्ही असा सूड घेतला कारण की झारखंडमध्ये बीजेपीची सत्ता नाही आली, ज्या ठिकाणी यांची सत्ता नाही आली तोडफोड करायची. आपल्या महाराष्ट्रामध्ये काय केलं? शिवसेना प्रमुख आमच्या उद्धवजी ठाकरे त्यांच्याबरोबर काँग्रेसचं आघाडीचं सरकार आलं, मोदींना आणि या फडणवीसांना ते सहन नाही झालं आणि मग त्याचे चाळीस आमदार तुम्ही फोडून गुजरात आणि मग त्या आसामला घेऊन गेले आणि आपलं सरकार स्थापन केलं. आणि त्यानंतर तुम्ही त्या शरद पवार सारख्या माणसांनी ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आपला पक्ष उभा केला आणि तुमच्याशी लढत घेतली, तुम्हाला ते सहन नाही झालं आणि आपल्या महाराष्ट्रातले हे दोन मराठी माणूस त्यांना संपवण्यासाठी त्यांचे पक्ष तुम्ही संपवले, दोन्ही लोकांना तुम्ही आणलं. आणि त्या अजित दादाचं तर या मोदीचं तुम्ही विचार करा मित्रो, हा माणूस किती पाताळ यंत्री आहे, किती खोटा बोलतो. भोपाळमध्ये आपल्या देशाचा प्रधानमंत्री की महाराष्ट्र का राष्ट्रवादी का नेता सत्तर हजार करोड़ का घोटाला किया है, इरिगेशन का घोटाला किया है, बैंक का घोटाला किया है और उसको मैं छोड़ूंगा नहीं, ये मोदी की गॅरंटी आहे. आणि चार दिवसानंतर त्याच मोदीच्या गॅरंटीनी तो माणूस या महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री झाला आणि तुमच्या उपमुख्यमंत्र्याबरोबर बाजूला बसला. तुम्ही ज्याला भ्रष्टाचारी म्हणतात इसको छोडूंगा नाही, म्हणजे तुम्ही त्या भ्रष्टाचारी माणसाला सोडलं नाही ना आपल्या बरोबर केलं. त्या शिंदेवर एवढे आरोप होते त्याला आपल्या बरोबर केलं. अरे भाजपा, तुम्ही जेव्हा सत्तेवर आले तर आमचा पक्ष असा वेगळा आहे, काय बोलका वेगळा आहे? सगळे चोर लोकांना तुम्ही आपल्या बाजूला आणलं आणि आपकी बार चारसो पार. अरे ज्याला चारसो पार आणायचे असतात तो असा दुसऱ्याच्या घरी सेंधमारी करतो का? दुसऱ्याच्या घरी असं डाका टाकतो का? लोकशाही संपून राहिला हा माणूस आणि म्हणून याला थांबवलं पाहिजे. आणि हा आपल्या नागपूरचा निवडणुकीमध्ये जेव्हा तीन महिन्यापासून निवडणूक होणार होती तर म्हणाले की या वेळेला मी पाच लाख मताने निवडून येणार. मित्रो, मोदी असो की गडकरी साहेब असो किंवा भाजपाचे कोणी असो, सर्वांना एकदम अहंकार आलेला आहे, चारसो पार. आणि यांनी सांगितलं पाच लाख मताने निवडून येणार. खरंच पाच लाख मतांनी गडकरी साहेब निवडून येणार? कशाच्या भरोशावर निवडून येणार आहात तुम्ही? मित्रो, मी आपल्याला सांगतो की मी सात वेळा खासदार होतो. जरा शांत राहा, अरे जरा शांत राहा, येऊ द्या बा विकास भाऊला, नारे मारू नका. अरे आता बडगाय वो आण इधर. एकोणीस तारखेला सात राहा, येऊ द्या त्यांना. मी सात वेळा लोकसभेला तुमच्यामुळे लोकसभेला गेलो. मी नऊ वेळा निवडणूक लढली आहे मित्रो, आणि सात वेळा विजयी झालेला. जिंकण्याचा जरा शांत राहा थोडा वेळ, लवकर बसा, वेळ नाही आपला, दुसरी मिटिंग आहे दोन. सात वेळा मी सांगितलं, मी नऊ वेळा निवडणूक लढल्या, दोनदा हारलो, सात वेळा निवडून आलो. या विदर्भामध्ये ना मराठवाड्यामध्ये माझा रेकॉर्ड कोणी तोडला नाही. मला हारण्याचाही अनुभव आहे आणि जिंकण्याचाही अनुभव आहे. मी दोन्ही हवा पाहिली आहे. आणि आता जी हवा चाललेली आहे मित्र हो, ते विकास भाऊच्या विजयाची हवा आहे. हे अनुभवाचे बोल सांगून राहिल्या. जो माणूस म्हणत होता की मी आपला फोटो छापणार नाही, मी मतं मागणार नाही, मी कुठे जाणार नाही, लक्ष्मीचं दर्शन करणार नाही, इतकी लक्ष्मी वाहून राहिली आहे ज्याची हद्द नाही आहे. लक्ष्मी वाहून राहिली आहे आणि गडकरीचा घामही वाहून राहिलेला आहे. वन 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 गल्ल्या गल्ल्यामध्ये फिरून राहिलेला आहे. कारण त्यांनी जो विकास केला तो जनतेचा विकास नाही. अरे तुम्ही चौदा मध्ये बोलून गेले, पासष्टचं पेट्रोल पस्तीस देऊ, पासष्टचं डिझेल पस्तीस देऊ, चारशेचा चारशेचा गॅस आम्ही दोनशेचा करू, आणि तुम्ही तो बाराशेचा गॅस केला. पासष्टचं पेट्रोल तुम्ही शंभरच्या वर घेऊन गेले, पासष्टचं डिझेल तुम्ही शंभरच्या वर घेऊन गेले. आज प्रत्येक गोष्ट महाग झाली आहे. हा आत्मनिर्भर भारत आहे, हे बीजेपीचं शासन आहे. हमारे को भी देखो, हमको भी एक बार दो, अच्छे दिन आएंगे. आमची एकच विनंती आहे गडकरी साहेब, चौदाचे दिन वापस करा, तुम्ही घरी जा आणि विकास भाऊला येऊ द्या. आम्ही आणतो अच्छे दिन, आम्हाला आमचे अच्छे दिन पाहिजे. आता माफ करा आम्हाला. एक लाख कोटीचे तुम्हाला कोणी मागितलं? आता या एक लाख कोटीमध्ये आपलं शहर का पॅरिस झालं?
आपलं शहर काय ते लंडन झालं? कुठं काय झालं तुमचं शहर? हा विकास म्हणजे विकास नाही. या या नागपुरामधल्या प्रत्येक घरी आज आमचा बेकार उभा आहे. त्या बेकाराला तुम्ही काम देणार होते ना? ते मोदी बोलले हर साल दो करोड को रोजगार देंगे, तुम्ही सुद्धा बोलले हर साल पचास हजार को रोजगार देंगे. तुम्ही रोजगार दिला नाही दोघांनी. तुम्ही समशेल चुकल्या, तुम्ही खोटे ठरल्या, तुम्ही फेल झाल्या. आणि म्हणून आता आम्ही नवा उमेदवार देणार आहोत. जनतेने विचार केलाय आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, विनंती करतो, तोही उमेदवार तुम्ही पाहिला, दोन तीन दिवसांनी तुमच्यासाठी धावून आलेला. आणि हा उमेदवार त्यांनी सांगितलं की चोवीस बाय सात आम्ही पाणी देऊ. चोवीस बाय सात नाही, पण हा उमेदवार तुमच्यासाठी चोवीस बाय सात तुमच्या सेवेमध्ये उपस्थित राहणार आहे. आणि म्हणून तुम्ही विकास भाऊला विजयी करा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत. बोला.
विकास भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावे. तसेच ऑर्गनायझिंग कमिटीच्या सर्व मेंबरांनी तिथे उपस्थित राहून विकास भाऊला मदत करावी. माननीय गिरीशभाऊ पांडव यांना विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावे. परमपूज्य डॉक्टर.